आज लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त साधत नाशिककरांनी सोनं आणि चांदीच्या खरेदीला मोठी पसंती दिली आहे. सोन्याचा प्रति तोळ्याचा दर सध्या 1,34,000 रुपयांपर्यंत गेलाय, तर चांदीचा दर 1,75,000 पोहोचलाय.
आज लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी प्रत्येक जण सोन्याची देखील खरेदी करत असतो. मात्र मी सध्या Nashik च्या सोनारच्या बाजारामध्ये आहेत. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मयूर अलंकारमध्ये जे नाशिककर आहेत ते सोनं खरेदीसाठी या ठिकाणी गर्दी करताना पाहायला मिळत आहे. खरं तर प्रतिसाद देखील कमी असल्याचं आता सांगितलं जात आहे. एकूण जर आजचा जर भाव बघितला तर जवळपास 3000पेक्षा जास्त भाव हा सोन्याच्या प्रतितोळ्यामागे वाढलेला आहे आणि तरी देखील या ठिकाणी नाशिककरांची सोने खरेदीची जो प्रतिसाद आहे तो मिश्र स्वरूपाचा काहीसा पाहायला मिळतोय. एकूण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याचे भाव वाढत आहेत, त्यामुळे प्रत्येक लक्ष्मीपूजनाच्या दिवशी प्रत्येक जण जो आहे तो सोनं खरेदीसाठी या ठिकाणी येत असतो आणि अशा पद्धतीने आज देखील सोनं खरेदीसाठी नाशिककरांची गर्दी ही या ठिकाणी पाहायला मिळते.
हो, दरवर्षी आम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काही प्रमाणात का होईना सोनं खरेदी करत असतो. आज जरी सोन्याचे भाव वाढलेले आहेत तरी एक थोडं का होईना पण आपण सोनं खरेदी करावं, हा एक चांगला मुहूर्त असतो आणि त्याप्रमाणे आम्ही सोनं खरेदी करण्यासाठी आलेलो आहे.
पण आता सोन्याचे दर वाढले आणि आज Laxmi Pujan आहे आणि लक्ष्मीपूजनसाठी आपल्या काहीतरी घ्यावं म्हणून आम्ही आता पूर्वी जास्त सोनं घेत होतो, तर पण आता कमी म्हणून घेतो आहे आम्ही, कारण आपल्याकडे तो शास्त्रानुसार असं आहे की थोडं तरी सोनं आज खरेदी करावं म्हणून आम्ही आलो.
इतरत्र गुंतवणुकीपेक्षा सोन्यातली गुंतवणूक ही कायम फायदेशीर ठरलेली आहे आणि ही 11th आवरला तुम्हाला जी आहे ही कायम कामात येणारी गुंतवणूक आहे.
या ठिकाणी बजेट देखील कोलमडलं असलं तरी देखील काही प्रमाणात वर्षानुवर्षांची जी परंपरा आहे लक्ष्मीपूजनाची सोनं खरेदीची ती कायम असल्याचं देखील दिसून येत आहे. कॅमेरामन मयूर बारगेसह शुभम बोडके, ABP Majha, Nashik.